महाराष्ट्राच्या राजकारणात झालेल्या निवडणुकीने काँग्रेसचे उरलेले गडही उद्ध्वस्त केले आहेत. mahayuti, मविआ, महाशक्ती, मनसे आणि अपक्ष अशा लढतींमध्ये अनेकांचे गड गेले, तर काही वाचले. अशा बहुरंगी लढतीचा थेट आदित्य ठाकरे यांना फायदा झाला आहे. गेल्यावेळी राज ठाकरे यांनी आदित्य ठाकरेंना थेट पाठिंबा दिला होता, तर यावेळी अप्रत्यक्षरित्या ते आदित्य ठाकरेंच्या मदतीला आले आहेत. उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराने माहीममध्ये विजय मिळवला आहे. तिथे राज ठाकरे यांनी पुत्र अमित ठाकरेंना उभे केले होते. सदा सरवणकर आणि अमित ठाकरे अशा तिरंगी लढतीत ठाकरे गटाचे महेश सावंत विजयी झाले. इकडे वरळीत शिंदे गटाने आदित्य ठाकरेंच्या आमदारकीला धोका निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मात्र मनसेच्या उमेदवाराने घेतलेल्या मतांमुळे भाजप महायुतीचे गणित बिघडले आणि अप्रत्यक्षपणे आदित्य ठाकरेंना मोठी मदत मिळाली. लोकसभा निवडणुकीत milind deora यांनी तिकीट मागितले होते. उद्धव ठाकरेंनी नकार दिल्याने देवरा शिंदे गटात सामील झाले. विधानसभेसाठी देवरा यांनी आदित्य ठाकरेंविरुद्ध उभे राहून टक्कर दिली. लोकसभेसाठी मनसेने भाजपला पाठिंबा दिला होता. मात्र विधानसभेसाठी मनसेने स्वतःचे उमेदवार जाहीर केले. माहीममध्ये शिंदे गटाने माघार न घेतल्याने सर्व बाजूंचे मार्ग बंद झाले होते. वरळीत आदित्य ठाकरेंनी विजय मिळवला. त्यांनी 60,606 मते मिळवली, तर देवरा यांना 52,198 मते मिळाली. मनसेचे संदीप देशपांडे यांनी 18,858 मते घेतल्यामुळे देवरा यांच्या पराभवाचे कारण ठरले. यामुळे 8,000 मतांनी आदित्य ठाकरे विजयी झाले. मनसे उमेदवार नसता तर निवडणुकीचे चित्र वेगळे दिसले असते. यामुळे राज ठाकरेंनी अप्रत्यक्षपणे आदित्य ठाकरेंची आमदारकी वाचवली, असे म्हणता येईल.